राम राम वसंता.
राम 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 भाऊ. काय हे आळ्याने परेशान केले बघा ना. हे नवीन नवीनच आळ्या ओळखायला बी येणार, नुसतं पानाची चाळणी करायला राम भाऊ. काय मला तर काहीच सुधरा बाबा, काय जीव द्यावा का काय करावं काहीच कळना.
राम राम वसंतराव, राम राम रामभाऊ.
राम राम साहेब, राम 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 राम.
राम राम साहेब.
काय म्हणते सोयाबीन?
अहो काय सांगायचं बघा ना, ह्या आळ्या कोणत्या आहेत ह्या तर आम्हाला ओळखायला पण येईना साहेब. दोनदा दोनदा तीनदा तीनदा फवारणी करून बी अशीच अवस्था आहे, काय करावं आता?
असं म्हणून कसं चालेल वसंतराव? सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला किडीची ओळख करून घेतली पाहिजे. ओळख करून शिकलं पाहिजे आपण ओळख करायची किडीची.
त्याच्यात काय ओळख करायची साहेब, सगळ्या मारायच्यातच आपल्याला.
त्यामुळं काय होईल, जर किडीची ओळख झाली तर आपल्याला कोणते औषधं फवारायचे आणि योग्य वेळी औषधाची फवारणी जर केली आपण तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. रामभाऊ, मी दर आठवड्याला तुमच्या शेतामध्ये येत असतो आणि तुमच्या पिकावरील कीड आणि रोगाची निरीक्षण घेत असतो आणि ही सर्व माहिती आमच्या कृषी विभागाच्या वरिष्ठ कार्यालयामध्ये ऑनलाईन त्या ठिकाणी पाठवल्या जाते.
बरं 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 साहेब, आम्हाला ही आळी कोणती आहे, आळीची ओळख करून द्या बरं तुम्ही.
रामभाऊ, हे बघा, हे याला उंटाळी म्हणतात.
बरं.
हे उंटाळी आहे. आता हे उंटाळी कशी ओळखायची आपण?
हां.
हे उंटासारखी असे टप्पे खात टप्पे खात चालती, त्यामुळे तिला आपण उंटाळी म्हणतो.
बरं.
तर ही ओळखण्याची एक पद्धत आहे उंटाळी.
असं का?
उंटासारखं चालते का ती?
उंटासारखी चालती.
बरं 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 साहेब.
आणि हे एक भिंग असते आमच्याकडं. हे भिंगसुद्धा तुम्ही जर आपल्याजवळ ठेवलं तर तुम्हाला ते आळी एक जवळून पाहता येईल आपल्याला.
बरं साहेब.
हे बघा रामभाऊ, वसंतराव, याला cropsap म्हणतात. या cropsap ॲपमध्ये आम्ही दर आठवड्याला आपल्या शेतामध्ये येऊन या ठिकाणी ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षणं घेत असतो आपण.
असं होय का?
आता यामध्ये मी आपल्या शेतातल्या किडीची पूर्णपणे माहिती या ठिकाणी भरत असतो. यामध्ये आता आपल्याला कोणती कीड आलेली आहे, उंटाळी आहे, पाणी खाणारी आळी आहे की, हे सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला भरावी लागते. आणि
हे फोटो काढून तुम्ही काय करता साहेब पुन्हा?
हा डाटा पूर्णपणे आमच्या वरिष्ठ कार्यालयामध्ये जाते आणि मग आम्ही त्यातून एक सल्ला आपल्याला कृषी विभागाकडून मिळतो.
राम राम सेठजी.
राम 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 राम.
हे आमच्या कृषीवाल्या साहेबांनी सांगितलेले हे औषध द्या बरं.
बर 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 बर. हे औषध दिले का?
हा.
ठीक आहे. याच्या जागेवर तुम्ही हे मारा ना, एक कीटकनाशक मारा आणि एक टॉनिक मारा, हे देखील चांगले औषध आहेत.
नाही, आमच्या कृषीवाल्या साहेबांनी फक्त पहिल्याने हे हे दिलेलं औषधच मारायला सांगितलेलं आहे आम्हाला.
अच्छा, हे किनॉल फास मारायला सांगितलं का?
हो हो.
बर बर बर, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, किनॉल फास देतो.
आळी झाली पानं खाणारी.
हे घ्या भाऊ.
वसंता, साहेबांना जे औषध सांगितलं होतं ते आपण योग्य पद्धतीनं फवारल्यामुळं सोयाबीनला रिझल्ट चांगला दिसतोय.
अरे
पिकं चांगल्या पद्धतीने डौलायला लागले.
राम भाऊ, काय सांगा, मी लय खुश झालो.
बर.
मला एकही आळी दिसना.
बर.
साहेब सांगितलं तसं फवारलं, तेवढ्याच प्रमाणात फवारल्यामुळे हे काय आज मला जीवात जीव आलाय बघ राम भाऊ.
बर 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 बर.
हा, मी आता तुला शब्दात सांगू शकत नाही एवढं काय जाळ्या झाल्या होत्या त्याला नुसत्या पानायला.
बर.
पण आता क्लिअर झालेलं दिसायला. हे काय बघ ना, वा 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 वा, जबरदस्त रामभाऊ, खुश आहे मी आता.
बर बर.